आपली हे प्लेटमध्ये मी ताटात काढून घेतली. त्यात आता जे लागणारे साहित्य मी यात काढते. तिची जी माझ्या सासूबाईंनी शिकवलेली ती रेसिपी तुम्हाला मी आता किचनमध्ये दाखवते.
पण माझा नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मम्मीने जी रेसिपी आता दाखवणार आहे तर ती आता पुढे आपण कंटिन्यू करू. चला तर मी तुम्हाला दाखवते ती रेसिपी. चला माझ्या.
तर बघा, मी म्हटलं होते तुम्हाला का मी तुम्हाला माझ्या पद्धतीची रेसिपी दाखवेल आणि गावाकडची रेसिपी दाखवेल तुम्हाला. तर बघा, हे आमचं गाव बऱ्हाणपूर आहे आणि बऱ्हाणपूरला माझी ज्यावेळेस सासूबाई ही भाजी आणायची, ह्या भाजीचं नाव चिवईची भाजी आहे आणि ही अशी ह्या प्रकारे साफ करून घ्यायची आणि तिची मी रेसिपी तुम्हाला इतके छान आणि सोप्या पद्धतीने दाखवणार आहे का तुम्ही एका मिनिटात शिकणार आणि याची चव इतकी छान लागते का तुम्हाला काय सांगू. ही अशा प्रकारे ही साफ करून घ्यायची. बघा, मी जे तुम्हाला सांगितलं ही रेसिपी खाण्यासाठी पण होते आणि याचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये बाळं जन्माला येतात त्यावेळेस ना खूप गार असते ही भाजी, तर ह्या भाजीवर लहान बाळं झोपवतात, इतकी थंड असते, हिच्यातनं सगळी उष्णता बाहेर निघते, इतकी सुंदर असते ही भाजी. याचा मेन उपयोग लहान बाळांसाठी फार होतो. ती MP बाउंड्रीवर येतं आणि तिथं ही भाजी मिळते. उन्हाळ्यामध्ये खूप लोक याचा वापर करतात आणि खातात पण. आणि ही चिवईची भाजी अशी आणल्यानंतर शेतातनं याची ही अशा काड्या काडक्या काडक्या काढाव्या लागतात बघा ही. आणि ही जी भाजी बनवताना मी माझ्या सासूबाईचं बघितलं होतं आणि तेव्हा मी त्यांची शिकली ही भाजी, त्यामुळे मी आता ही तुम्हाला दाखवते कशा प्रकारे केलेली आहे. तर आता जी रेसिपी दाखवायची चिवईच्या भाजीची जुन्या पद्धतीची जी माझ्या सासूबाईंनी शिकवलेली ती रेसिपी तुम्हाला मी आता किचनमध्ये दाखवते. तर बघा, ही चिवईची भाजी आहे. ही पाण्यातनं धुतलेली आहे मी अशी, हिला धुवून ठेवायची. बघा, ही धुतली, हिला कापायची. त्याच्यासाठी साहित्य लागणारं साहित्य बघा, ही कोथिंबीर, हा कांदा, या 10-12 हिरव्या मिरच्या, ज्या चवीप्रमाणे जो कोणी तिखट लागत असेल तर त्या 5-6 टाकतील, जर फिके असतील तर 10-12 टाकतील, म्हणजे जे आपल्या घरातले मेंबर किती खाणार आहे त्या हिशोबाने ते टाकतील. हा लसूण, ही हळद, हे जिरं आणि हे कोरडं भाजी जी होती ना ती मी धुतली आहे. आता ही कापायची आपल्याला, जाड मोठे कापायचे, काही बारीकच कापले पाहिजे असं काही नाही. आपली हे प्लेटमध्ये मी ताटात काढून घेतली आहे. त्यात आता जे लागणारं साहित्य मी यात काढते.
तर मी पण मम्मीची थोडीफार मदत करते. तर हे सगळं दळून घ्यायचं साहित्य एकत्र. आम्हाला झालंय का बारीक? छानपैकी झालं आहे बघा मम्मी. आणि एक सांगायचं आहे, आम्ही खूप लकी आहे का मम्मीकडून आम्हाला छान छान रेसिपी मिळतात बघायला आणि शिकायला.
स्टॅट भाजी कापून ठेवलेली होती ना, ती ही भाजी आहे. त्यात जे माझ्या मुलीने आता तो मसाला जो दळला, मिरच्या, लसूण, आल्याचं तुकडं आणि जिरं वगैरे, हळद, हे सगळं एकत्र जे दळलेलं आहे ते यात मी कालवलं आहे. या त्याच्यानंतर बघा हे डाळीचं पीठ टाकायचं आहे. हे डाळीचं पीठ टाकल्यानंतर यात कोथिंबीर टाकायची थोडीशी. पेटवला, गॅसवर कढाई ठेवली, कढाईमध्ये तेल टाकते ती.
बघ मम्मी, बस.
हां. आणि ना हा कांदा परतो, हा कांदा असा पसरून दिला. आणि जो जो कांदा टाकलाय तो बारीक गॅसवर होऊ देते मी त्याला. तोपर्यंत मी ही जी रेसिपी होती ना भाजीची, त्यात हे मिक्स करायचं होतं, हे मिक्स करते मी आता. एकदम पातळ पण नाही करायचं हे, म्हणजे जर जास्त पातळ केलं ना तर मग त्याला पाणी सुटतं, आणि थोडं मीडियम ठेवलं ना म्हणजे आपल्याला टाकता येतं, तर मग जास्त कडक पण नाही करायचं. असं आपण पीठ कालवलं ना, याचं डाळीच्या पिठाचं हे मिश्रण केलं ना, त्यात आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आणि मग ती भाजी टाकायची. त्यात मध्ये कांदा आणि तेल टाकलेलं आहे आणि हे जे बेसन आणि ती भाजी जे मी मिक्स केलेली आहे ती आता अशी टाकायची त्यात. इतका भारी सेंट येतो ना ह्या भाजीचा, का आजूबाजूला सुद्धा जातो तर तरी लोक विचारतात आम्हाला, का हो मावशी काय बनवलं तुम्ही? मी सांगते आमच्याकडची जुन्या गावाकडे आमचे जी जुनी पद्धत आहे त्या पद्धतीचा आम्ही ही भाजी बनवतो. त्या मागतात टेस्टसाठी मला, आणि मग देते मी कधी कधी. तर बघा हे मी भाजी टाकून झाली बेसन माझं. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि गॅस बारीक करायचा आणि 5 मिनटं झाल्यानंतर ते हलवायचं. तरी बघा झाकण ठेवलेलं. तर बघा मी जे झाकण ठेवलेलं होतं भाजीवरती ते आता मी झाकण काढून टाकले. हे बघा कसं झालेलं आहे ते. असं उलटं करायचं आणि ते नॉर्मली असं फोडायचं ते.
बघते.
तर बघ, या भाजीला चिवईच्या भाजीचं बेसन म्हणतात आणि गावाकडं हे उन्हाळ्यामध्ये फार खातात गावाकडचे जुनी लोक. मी माझ्या सासूने जी मला रेसिपी शिकवली होती ते मी तुम्हाला शेअर करून दाखवली. आणि मुलींना पण कळायला पाहिजे ना की आपल्या आईने काय जुन्या पद्धतीत शिकवलेलं आहे, काय शिकलेली आहे आपली आई. त्यामुळे मी या मुलींना शिकवते ही रेसिपी. आमचं झालेलं आहे बेसन, चिवईच्या भाजीचं बेसन, झटपट भाजी. तर बघा ही बेसन तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. कोणाला बाजरी ज्वारीची भाकर नाही आवडत तर आपण चपातीबरोबरही खाऊ शकतो.
वा, खूप छान सुगंध येतोय. बापरे, मला असं झालं मी आता कधी खाणार आहे आणि माझ्या पोटात कधी जाणार, मी कधी ताव करणार याच्यावर आता.
हो ना.
हो, मस्त. आणि ठीक आहे, भेटू आपण आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट टाइम. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओ. बाय.
बाय.